नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 110 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4250 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली 37 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4340 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4310 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 88 क्विंटल, जास्तीत दर आहे 4340 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4155 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 727 क्विंटल, जास्तीत दर आहे 4465 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.